एस टी महामंडळ तोट्यात का याचे अनेक किस्से चर्चिले जातात. त्यातला प्रमुख किस्सा म्हणजे इथले जे अधिकारी आहेत हे भ्रष्टाचारी आहेत आणि त्या कुठल्याही कामामध्ये पैसे खाण्यासाठी ते तरबेज असतात. आता नुकतंच एक प्रकरण उघडकीस आलंय. ते ठाणे जिल्ह्यातील दोनशे पंच्याऐंशी कर्मचाऱ्यांची बदल्यांची ऑर्डर निघाली. शासन परिपत्रकानुसार पंधरा जूनच्या आधी या कर्मचाऱ्यांना ज्या ठिकाणी नेमलंय, ज्या ठिकाणी त्यांची बदली झाली आहे तिथं त्यांना पाठवणं गरजेचं होतं. मात्र आजही पंचेचाळीस कर्मचाऱ्यांना सोडलेलं नाही. यामागचं कारण काय? तर कारण एकच की वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांच्याकडून पैसे हवेत, म्हणजे लाच पाहिजे. ज्या कर्मचाऱ्यांनी लाच दिली त्यांना तात्काळ सोडलं गेलं, मात्र ज्यांनी लाच द्यायला असमर्थता दाखवली त्यांना मात्र रोखून ठेवलंय. त्यांच्याकडून पंधरा ते वीस हजार रुपये हे मागितले जात आहेत आणि ते न दिल्याने त्यांच्या बदल्या ह्या रोखून धरलेल्या आहेत. म्हणजे खरं तर ह्या सगळ्याच प्रकरणाची म्हणजे एकूण या बदली प्रकरणाची चौकशी होणं गरजेचं आहे. कारण ठाणे जिल्ह्यामध्ये एस टी महामंडळातील वरिष्ठ अधिकारी हे अत्यंत बेजबाबदारपणे आणि भ्रष्ट वृत्तीने वागतायत. शासनाने याची दखल घेणं गरजेचं आहे.